उठ बस.
थांब हा. थांब हा. थांब. खाली बघ ग, खाली बघायचं. अगं, अगं.
हा, धर ब्रश घे.
हा, हे धर धर. हा धर, हा ब्रश धर धर. थांब, दाबू नको. खाली बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघ. ओके, खाली बघ.
काय करते तू?
तिकडे कॅमेराकडे कुठं बघते? ओके, थांब, खाली बघ, खाली बघ. ब्रश बघ कुठं आहे. हा मग खाली बघ ना तू. हा मेमा, हा, इथं कर, इथं कर. Very good.
She puts like everywhere, हा.
हा व्हेरी गुड. सावकाश. खाली बघ, कुठं लावते तू. दिसलं का? थांब, खाली बघ ग, कुठं लावते तू. हा थांब, इकडे दाखव. हा आता इथं, इथं एकदाच. बस, उचल, बस. मी सांगतो तसं करायचं, एकदाच. खाली बघ, इथं काय चालू आहे. हा थांब, इकडे दे. हा धर धर. बाबा नाही, पेरूच मेरूच करणार आहे. हा धर लवकर.
Hold her hand, huh?
हां थांब, इकडे बघ खाली.
She puts it like everywhere.
थांब, इथं बघ, दाखवते. लावूया त्याला. हां चला परत. हां इथं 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 कर कर, इकडे कर. हं, कर. हां धर आता लावूया. हं, इकडे इकडे इकडं. हं, कर इथं इथं इथं, बस इथं.
Now tell her next spot.
हां थांब, पेंट लावूया ये. हं, इथं इथं सगळं. हां नीट.
इथं.
इथं इथं. थांब भाई, पुसायचं नाही, फक्त दाबायचं आणि काढायचं.
कळलं?
उचल उचल. थांब, पेंट लावूया. हे हातवर हातवर. हां धर, लागू दे, धर. हं, हाताने नाही करायचं, पुसायचं नाही. नीट धर. ठीक आहे, कर. दोघं कर.
तिला फू करायला लावा. ती नुसतं तोंडाला होतीये.
करते ते कर कर. नीट नीट.
फू कर.
हो.
फोकस केलंय.
होय, घासायचं नाही, फक्त असं असं. ओके, आता आहे ना, इकडे खाली बघ, इथं बघ, इथं खाली ग्रास करायचा आहे. दिसतंय का तुला? छान आहे बाई. ठीक आहे, इथं बघ, छान आहे ना? हा कर स्माईल.
स्माईल.
हा, वर बघ, वर बघ. मी केली, मी म्हण, मी मी मी.
कोणी कोणी केलं?
<laughs> हा दाखव, इथं कॅमेराला दाखव. ये थांब, खाली कर मीरा, थोडं खाली कर.